किरण, किती म्हणजे किती मळ्या टाकणार आहे आता वरती?
दोनशे.
आता दोनशे कशाला टाकू? एका टेलर मध्ये किती मळ्या बसतात रे?
अं, तीनशे बसते, तीनशे साडेतीनशे बसते वाकडा असलं की.
म्हणजे दोन्ही मध्ये आठशे आठशे फुल.
हा.
आपण एक जोडी जर आपण तोडायला लागलो की अं, सव्वाशे दीडशे पर्यंत तोडतो की फुल दिवस, मग दुसऱ्या दिवशी भरती झालीच पाहिजे ना.
हम्म.
आठशे मुळ्या होत आता झाली आठ जोडी, आठ कुठं साडेसातच आहे, पंधरा माणसं.
एक एक तास तुला एक फुला फुला हो गो माता तुला
त्यांना कसं टन असतंय र त्या मुकादमाला? पडशील ग.
कदमला वाढून असतंय.
म्हणजे
आता टोळी गेलेली असते ना. चारशे वीस रुपये. चारशे वीस रुपये. चारशे वीस.
चारशे वीस रुपये टन भेटतंय का ह्याला? म्हणजे ह्याला त्या गाडी मालकला. आणि वाहतुकीचं पण वेगळं असतंय का?
वेगळं असतं.
मग त्यांना पण चांगलं परवडत असेल.
ए ए माता
कमिशन असते अजून.
कमिशन अजून वेगळी, म्हणून तर ते वरती येतात आणि आपण हाय तिथंच राहतो, खाली उलट जातो आपण.
बाय तात्या बाय बाय
बाय म्हणती का बरं? बाय म्हणती तू का बरं? आत्याला इथं बघ, आत्या काका आज काका काय म्हणतोय, आत्या काय म्हणतेय? अं, जेवण करायला या.
या
कुठं जेवतोय आपण?
या
नाही की जेवत आपण, ऊस तोडाय आलोय.
छोट या.
तुम्ही ऊस तोडायला या म्हणावं. कसं तोडायचं दाखव. खुसखुस लय आज बाबा लय हसलेत असं
हॅलो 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 हॅलो
मग काय
खुसखुस केल्यामुळे.
हॅलो हॅलो.
केली बाबा हाय काय?
हम्म तिकडं तोडत्यात ऊस. तुम लेडीज लेडीज तोडत्यात. आम्ही गाडीवर असतोय ना, थकून बसलोय आम्ही. माल कमी पडलाय, त्यांनी ठेवलं होतं बेण्यासाठी.
ते वाडानं काढलं.
बाय बाय
थांब ग. त्या माणसानं हे काल ऊस तोडाय तोडू दिला असतं ना किरण, तर भरलंच
हम्म.
काय केली तू दादा?
असतं बघ.
काय केली तू?
आता किती थर येतील तरी एक येणार नाही ना.
हितपर्यंत आलं तरी बस झालं.
आता कोई तर मारू नको मग, म्हणजे ते पेरी नाही होत. अ, त्यांना सांगा की ड्रायव्हरला. अय आवे आवे अय आवे नित्या भेव, अरे गाडी आणलं.
आता त्या लोण्या माटी माटीच.
अंग म्हणजे गाडी पुढं घ्या. आता बघा, मी बंजारा भाषेत बोलायची मला काय लाज नसते. नित्या अंगल पुढं घे म्हणायचं, पुढं घे, जाऊ दे सरळ. हा म्हणजे पटापटा गाडी भरत्यात. कसं भरत्यात?
चला.
पटापटा.
पटापटा. तू काळी पडायला लागली आता. का पडती काळी? फडात कशाला येते? बाळाजवळ बसायचं ना तिकडं, तू कशाला येते? का म्हणून येते तू इकडं? द्राक्षाची बाग कशी आहे? हिरवीगार हिरवीगार. कशी आहे द्राक्षाची बाग? हिरवीगार अशी हिरवीगार.
तो वाडा ये आणि टाटा तडा लेबर ना.
एक नंबर.
<laughs>
हाय एक नंबर.
लेबराचा चढा चढा तुझं वाढा.
हा बाय.
थांब ग, ऊस तोडतात ती दाखवू दे.
भरत भरत तोड.
उतुले उतले या
त्यांना नाही तोडायला येत ग. ते कसं, ते नोकरीवाले असतात, ते सिटीतले असतात, त्यांना ऊस कसा असतो ते माहीत पण नसतं. साखर कुठनं ऊसातनं तयार होते का कुठनं होते ते पण माहीत नसतं.
साखर येले येऊन छाता आता हात्या.
हत्यार. तुझी मम्मी तुला मारते का? कशी मारते? कुठं मारते? डोक्यावर? अयो, कुठं कुठं मारते दाखव. अयो, माया कर, माझी माया कर. Thank you.
Thank you.
नको आता कचरा.
Thank you.
<laughs> Thank you असा कसा thank you?
Thank you.
असा लाईक करा म्हणावं, लाईक, चॅनल सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा,
Like करा. लाईक करा. छप
<laughs> चप्पर करा, कमेंट करा, कमेंट करा, चांगल्या चांगल्या कमेंट करा.
कमी करा. साग
हम्म तुम्ही आमच्या चॅनलवरती आल्याबद्दल तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
हादी.
Thank you.
Thank you हायतो.
असा thank you नसतो, असा ऑल the best असतो. मग त्या हा ऑल the बेस्ट.
आता ते हातो.
अशी उभा राहा, थांब, नको बाय, व्हिडिओ काढू दे की आता तरी वेळ भेटलाय.
बाय.
आज जेवाय पण भेटलं नाही आम्हाला.
आपण
तीन वाजता आम्ही जेवाय बसलो आणि सव्वा तीन साडेतीन पर्यंत उठलो पण, कारण गाडी भरायची होती.
जाऊ काय होतं? होतं जाऊ काय
एक गाडी भरून बाहेर काढली, ही दुसरी भरतोय.
होता मग जायचं होतं.
मोबाईल का टाकली फोन अरुण का काय किस्सा माफी माफी करत नाही काय नाही करत नाही.
गाडी पुढं घ्यायची म्हणलं की ड्रायव्हरला हाक देत्यात.
आय मग पाता की पप्पा पप्पा मग पाता की
हा असू द्या, असू द्या, बर बर असू द्या. गा बरं हा ठीक आहे.
मग पाता की
गाडी पुढं घ्यायची.
बरोबर aku.
Sir आपण शिडे अडकू, गाडी यायलेत ते.
You.
इथं उभी राहा. हा ट्रॅक्टर पुढं घेत्यात, शिडे अडकवलं.
Siap siap. Apa malu?
खाली तर उतर की. इकडं तोडत्यात ते, थोडस माल कमी पडलंय त्यामुळं. तुमच्या वहिनीचं लक्ष माझ्यावरच, मी का तोडत नाही मला.
Mitai mitai.
Ito. Thank you.
Thank you.
Very good.
Very good.
Very good.
Very good नाही म्हणायचं ग, थँक्यूच म्हणायचं.
Thank you.
Like करा म्हणायचं.
Like Oh,
जा तिकडं बाळाकडे, जा तिकडे, जा तिकडं. थांब, तुला रस्त्यावर सोडतो. हा,
You
जा पळत, जा पळ, जोरात पळ. टाटा.
Chocolate.
नाही ट्रॅक्टर येत, जा. लांब आहे ट्रॅक्टर, तिकडं नाही येत ट्रॅक्टर, तिथंच अडकलाय, रस्त्याला लागला नाही. तुमची वहिनी, मी थोडंफार असा बसलो, तिचा जीव खाली वर होतोय. थोडाफार मी बसलो, आराम केला, नाही बघून तिला. ही लोक आधीच लय टॉर्चर करतात, लय म्हणजे लय टॉर्चर करत्यात, असा टॉर्चर करत्यात, नरड्याखाली पाणी उतरत नाही एवढं. ही आमची बॉस आहे, ही तिथून हाय करायची.
मामा असं का म्हणणार?
काय हो?
ऊस तोडायचं नाही का मामा?
मी वरी आहे की, मी वरी आहे. हा बघ, नितीन मालकनं आणली बाबा गाडी, बंग बंगात वडून आणलं त्यांनी. त्या ड्रायव्हरला निघालं नाही, त्यांना काढलं.